ठाकरे यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
येत्या चार जूनला येणाऱ्या निकालाकडे सर्व महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे. राज्यात पाच टप्प्यात अठ्ठेचाळीस जागांसाठी मतदान पार पडलेलं आहे.
शिवसेना दक्षिण मुंबई विभाग क्रमांक बारा तर्फे.
त्याआधी अनेक जागेवरती अंदाज व्यक्त केला जात आहे. त्यामधील एक मतदारसंघ म्हणजे अमरावती मतदारसंघ. अमरावती मतदारसंघातून असा अंदाज व्यक्त केला जात आहे. अमरावतीतून भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवणाऱ्या navanit rana यांचा पराभव होण्याची दाट शक्यता सट्टा बाजाराने व्यक्त केला आहे. याचबरोबर सट्टा बाजाराने महाराष्ट्रातील अनेक जागेवरती अंदाज व्यक्त केला आहे. त्यामधील अमरावती लोकसभा मतदारसंघाचाही अंदाज बांधण्यात आला आहे. navanit rana यांना ही लोकसभा अडचणीतून जाणार असा प्रश्न पडतो, कारण navanit rana यांच्या पराभवाची अनेक कारणं या ठिकाणी आहेत. यामधील पहिलं कारण म्हणजे बच्चू कडू यांचा navanit rana यांच्या उमेदवारीला असलेला विरोध आणि दुसरं कारण म्हणजे बच्चू कडूंनी याच मतदारसंघाच्या रिंगणात त्यांचा उमेदवार उतरला होता, त्यामुळे या ठिकाणी मतफूट होण्याची शक्यता होती. अमरावतीमधील बलाबल पाहिल्यास आमदार रवी राणा यांचा पाठिंबा navanit rana यांना होता. या मतदारसंघात पंचावन्न पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के मतदान झालं. हा मतदारसंघ सोडला तर अमरावतीमध्ये काँग्रेसच्या सुलभा खोडके, तिवसा मतदारसंघात काँग्रेसच्या यशोमती ठाकूर, दर्यापूरमधून काँग्रेसचे बळवंत वानखेडे, मेळघाटमधून प्रहार जनशक्ती पक्षाचे राजकुमार पटेल आणि अचलपूरमधून बच्चू कडू हे आमदार जे navanit rana यांच्या विरोधात आहेत. त्यामुळे यातील बेरजेच्या गणितावरून बळवंत वानखडे यांच्या टोपलीत मोठी मतं पडली आहेत, त्यामुळे त्यांचा विजय जेमतेम पक्का असल्याचं सांगितलं जात आहे.